नमस्कार, येवला न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आता बातमी आहे राजापूर येथून. राजापूर माध्यमिक विद्यालयात लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब व क्रांतीवीर वसंतराव नाईक यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच राजापूर गावातून विद्यार्थ्यांनी मिरवणूक काढून लेझिम पथक व प्रभात फेरी तसेच जेसीबीतून फुलांची उधळण व फटाक्यांची आतिषबाजी व फुलांची उधळण देखील करण्यात आली. या प्रसंगी संचालक मंडळ, शिक्षक वृंद व विद्यार्थी विद्यार्थिनी, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जवानाची हिची चमचमते धार, कशी घुसती, कशी घुसती, कशी घुसती अरे.